घरामध्ये gokarn लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. gokarn याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णला पांढरी किंवा निळी फुले येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानासारखा असतो म्हणून याला gokarn असे म्हणतात. वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. gokarn फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. gokarn फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये gokarn लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. जाणून घेऊया gokarn कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे मिळतात. gokarn धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे gokarn घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. gokarn ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते, माता लक्ष्मी gokarn सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. gokarn फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. gokarn कोणत्या दिशेला लावावे? gokarn फूल घरामध्ये वास्तू नियमानुसार लावावे तरच त्याचे फायदे मिळतात. वास्तुशास्त्रानुसार gokarn उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी चौघडिया मुहूर्तावर gokarn लावणे खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. gokarn वेलीला कृष्णकांता किंवा विष्णुकांता असेही म्हणतात. त्याची फुले पांढरी आणि निळी असतात. धार्मिक श्रद्धेप्रमाणे निळ्या रंगाचे गोकर्णाचे फुल भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. कृष्णकांताच्या वेलीला वास्तुशास्त्रात धनबेल असेही म्हणतात. तर ज्योतिषशास्त्रानुसार कृष्णकांताची वेल जसजसे वाढते तसतसे घरात सुखसमृद्धी वाढते. कृष्णकांता म्हणजेच निळी अपराजिता. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये निळ्या गोकर्णाची वेल लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जाचा वास राहतो. विष्णुप्रिया असल्यामुळे कृष्णकांता म्हणजेच निळी अपराजिताचा वेल धनलक्ष्मीलाही आकर्षित करते, ज्या घरात हे रोप लावले जाते.
माता लक्ष्मी तिथे स्वतः वास करते आणि श्रीमंत होण्यासाठी केलेले कष्ट यशस्वी होते. निळ्या अपराजिताच्या फुलांनी शनिदोष दूर होतो. कृष्णकांताची सुंदर निळी फुले म्हणजेच निळी अपराजिता वेल शनिदेवाला अर्पण केल्याने शनिदेवाच्या साडेसाती किंवा महादशाच्या त्रासापासून मुक्ती मिळते. वास्तूनुसार घरामध्ये उत्तर दिशेला निळ्या रंगाची अपराजिता वेल लावावी. यामुळे शुभ फळ मिळते आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहते. लक्षात ठेवा, ही वेल कधीही पश्चिम किंवा दक्षिण दिशेला लावू नये. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.